भैरवनाथाच्या नावानं चांग भलं.
स्वतःच खाल्लंय
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. रातच्या एक व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये स्वागत आहे. जय शिवराय भावांनो. तर रात्री तुम्ही बघितलंच की आपल्याला टोटल वाजल्यात दोन वाजले घरी यायला. तर दोन वाजता आपण तमाशा बघून आलो होतो. तर तो ब्लॉग आपला अपलोड झालेला आहे. तर आता आपण आहे गावाकडं. तर गावाकडची आज जत्रा आहे भैरवनाथाची. भैरवनाथाची जत्रा आहे ना, तर आज आपण जाणार आहे. तर मोठी जत्रा असते. तर तुम्हाला गावाकडची जत्रा कशी असते ते बघायला भेटणार आहे. तर अजून आंघोळ नाही, कारण रात्री दोन वाजता आलो, आता उठले, वाजलेत आता आठ वाजलेत. अजून आंघोळीचा तपास नाही, पण आपण आवरूया. तर बघू शकता आमचं पिल्लू छोटंसं कसं दिसतंय मागं पांढरं गोड. तू नाही रे, ते ते म्हणते मी पांढरं, ते ते पांढरं म्हणते, कळतंय का तुला? हा हा मग रास
आता त्याला न्यायचं या लग्न दाखवायला छोट्याला त्या.
त्याला कशाला लग्न दाखवय? हा कसं येड्यागत करते बघा जयड्या. जयड्या बघ इकडं, इकडे बघ नीट, स्माईल.
काय म्हटलं नो,
तर आम्ही आता मस्तपैकी सकाळचा चहा पितोय आपल्या
शांग खातो या, शांग खातोय बघा बघा, शांग खातोय मी.
या चहा प्यायला. तर बघू शकता आपण माग आपल्या माग गाय, दोन गाय आहेत.
तीन गाया आहे या त्या.
तर बघू शकताय सगळे सकाळ सकाळ कसे बसलेले आहेत. मग हे हे चित्रवानाचं. तिकडं आजीचं काम चाललंय, इकडं नेहा आणि मम्मी आणि शंभू बसलेले आहेत. तर मित्रांनो काल पाऊस चांगला झाला होता. तर पाऊस मस्तपैकी छान झाला होता. तर आता इथं आपलं चिकूचं झाड आहे, तिथं जर आपल्याला अजून गावात जायचं, आंघोळ करायची. तर रात्री तमाशा बघून लेट झाला आपल्याला, दोन अडीच वाजले. तर तिकडं आपली समोर शेती बघू शकता. तर मित्रांनो आता आपण चालूया, आंघोळ करूया मस्तपैकी, आंघोळ करून घेऊया. तर आपण आता मस्तपैकी आवरले. जयडा आपला फोटो काढायचा, ये चल.
माझा पण
फोटो मस्त वेगळी छान आपण आवरून बिवरून झाले, आता सगळे चाललेत. तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहोत मस्तपैकी गावात. तर गावाची जत्रा आहे आज आणि त्याच सोबत तमाशा मस्तपैकी. तर आता आपण जाऊया. जरी आपला इकडे बघ, इकडे बघ ना. तर कसं आहे आपलं नवीन गोंडस पिल्लू झालेलं. तर मित्रांनो आपण आता चाललोय गावात. गावात आहे जत्रा, त्यामुळे आता मस्तपैकी चालू होईल. तर आता पहिले पेट्रोल टाकून गाडी परत घेऊ गावात. तर आपण आता आलोय पेट्रोल टाकायला. तर बघू शक ए राधा काय करते राधा, इकडे बघ राधा, राजवीर. मित्रांनो आपण थांब की दोन मिनिटं. तर मित्रांनो आपण आता आलोय जत्रेत, बघू शकतो. तर आता आपण आलो आता काय घेऊ काय
ए बा.
रे चांग भलं रे. नाही, आडवी काढत होतो रे. तर मित्रांनो, हे बघू शकता, इथलं मंदिर आहे आमच्या. तर आपण आता मंदिरात जाऊन आलेलो आहोत. तर हे मंदिर आहे. जर भैरवनाथाची यात्रा होती मित्रांनो. तर आपण आता आलोय घरी. घरी आलोय आपण आता. मस्त मस्त थोडे दिले नको देऊ. मस्त मस्त. तर मस्तपैकी आपण बा मित्रांनो अंड्याची पोळी खातोय, ते पण गावरान अंडी, त्यासोबत कांदा. तर आता आपण मित्रांनो चाललोय कोथिंबीर आणायला शेतात. तर चला, आमच्यासोबत समडी आणि समीक्षा आहे. तर मित्रांनो, आपण आता आलोय वांग्याच्या शेतात. तर आपले पाच एकर, टोटल पाच एकर शेती आहे. तर हे आहे आमचं येड बुचाटणं बुचाकणं, हे बुचाकणं बघा.
लय येड्यागत करतंय.
तर चला आपण आता
ए, श्याम्या, चल एक कोथिंबीर तोडायला.
चल, एक कोथिंबीर जोडा इकडे.
पप्पा, मला बी कोथिंबीर द्या.
तर पूर्ण हे आपलं शेत.
ए, दादा, उपटकी कोथिंबीर.
की
चला इथं.
तर एक कोथिंबीर तोडायची चालली बघा. हे नीट तोडा.
हळू नीट मोबाईल.
हे कोथ
गावात माहिती.
तर कोथिंबीर काढायची चालली बघा.
हॅलो हवा
आणि वांगी. तर कसे वांगी आपल्या आत्ताच नवीन प्लांट आहे भावांनो. आताशी एकच एक एकच तोडणी झाली, आताशी एकच तोडणी झाली वांग्याची. अजून आताशी सुरुवात आहे. टोटल पाच एकर वांगी आहेत आपली. किती? पाच एकर वांगी आहेत.
पप्पा
हा
आपण आणली की
बघा कशी वांगी तोडते सगळे. शंभे नीट तोड. तर झोपून उठलो यानंतर डायरेक्ट इकडे शेतात आलो. तोड की
हवाडी
वड की डायरेक्ट समोर.
कोथिंबीरचा वास येतो या.
मग गावरा नाही
गावरान भेटत नाही आजकाल.
तर
गावरान लावली बाबा.
इथं मध्ये का झाडं लावली नाही का? गेली झाडं जवळ. अगं इथं राहिली साको.
अरे एवढी छोटी वाटत
तोड की तुला लय मग देखील समीक्षाकडे
पप्पा इथं आहे कोथिंबीर. लय मोठी नका घेऊ.
मग काय ठेवायची का तसेच?
उतरले. मोठीच घ्यायची ग.
तर आता आपण चाललोय माघारी. ए चला
बघा बघा
बघा बघा बघा बघा सखे कसं गोबो गोबो वाजत आहे. तर चला आपण चाललोय मित्रांनो परत रिटर्न.
दादा पिशवीच भरली.
काय बस
तुम्हाला पण नेलं.
हम्म आम्ही झाला परवा.
चल.
त्यांना काय काय लय.
सगळीच काय नोकरीला आहे ती घर पोरा.
मग काय घरच्यांचं तर आले पाहिजेत पेमेंट वेळेवर.
आपण समजून घ्यायचं का नाही?
मग काय एक मध्येच रस्त्याचं वाट लावली.
अर्धवट कुठं बी कामं करते या.